प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. माझे सासर माहेर अगदी आठ किमी अंतरावर. त्यामुळे दरवर्षी ठराविक ठिकाणी येणारे पुराचे पाणी मला काही नवीन नव्हते. लहान असल्यापासून पूर म्हणजे मज्जा असेच बघत मोठी झाले. एकोणीसशे एकोणनव्वद साली मोठा पूर आला असे ऐकून माहिती होते, पण तेव्हा खूपच लहान होते, त्यामुळे काही आठवण्याचा प्रश्नच येत नाही. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मोठा पूर आला होता, पण तेव्हा माझ्या आईची प्रकृती थोडी नाजूक होती. त्यात आमच्या राहत्या घराचे बांधकाम सुरू होते. त्यामुळे माझी रवानगी ते अख्खं वर्ष माझ्या मामाकडे होती. त्यानंतर आमचे नवीन घर माझ्या बाबांनी त्या वर्षी येऊन गेलेल्या पुराच्या अंदाजाने बांधले. माझे माहेर नदीच्या अगदी जवळ. समोर सर्वांची शेते आणि एका बाजूला घरे. त्यात डोंगरापासून रस्त्यापर्यंत घरे. त्यामुळे समोर पाणी आले तरी डोंगरातून रस्ता असल्यामुळे तसे फार काही वाटायचं नाही. नदीतून वाळू काढायचा व्यवसाय आमच्या गावात मोठ्या प्रमाणात व्हायचा. त्यामुळे खूप जणांच्या होड्या होत्या. शेतात पाणी आले की होडीतून फेरी मारताना मज्जा यायची. तेव्हा काही मोबाईल नव्हते, त्यामुळे कॅमेऱ्यात फोटो काढायची मज्जा अजून वेगळी. रस्त्यावर टोपरभर पाण्यात माणसे चालायची तेव्हा वाटायचं आपणही जावं, पण लहान असल्यामुळे भीती पण तेवढीच वाटायची. पाण्यात दिवा सोडायचो, मोठ्या मोठ्या कागदी होड्या सोडायला आवडायचं, मज्जा वाटायची. एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर मोठा पूर कधी आलाच नाही अन घर रस्त्यापासून नऊ दहा फूट वरती असल्यामुळे घरात पाणी आल्यावर काय घाई उडते, हाल होतात किंवा कसं काय उचलावं हे लागतं काय माहीत नव्हते. पूर म्हणजे मज्जा ही एकच बाजू बघितली होती. ही मज्जा मस्ती उतरवली ती दोन हजार पाचच्या पुराने. दोन हजार पाचला मी कॉलेजला होते. तेव्हा पंचवीस जुलैला ज्या स्पीडने पाणी वाढलं काय सांगू. आम्हाला काही अवधीच मिळाला नाही. मला माझ्या बाबांनी नुकतीच नवीन स्कूटी घेतली होती. जेमतेम महिना झाला होता. पाणी वाढायला लागल्यावर गाडी आम्ही खाली असल्यामुळे गॅरेजमधून फळी लावून वरती घेतली. रस्त्यापासून आमचे घर उंचावर, शेतापासून चार फूट रस्ता, त्यानंतर नऊ दहा फूट आमचे घर, त्यामुळे आमच्या दृष्टीने आम्ही गाडी सेफ लेव्हलला ठेवली होती. पण पाण्याच्या मनात काही वेगळेच होते. संध्याकाळ होताच पाणी एवढ्या जोरात वाढू लागले की काही वस्तू उचलायला वेळच दिला नाही त्याने. माझ्या बाबांचे दुकान, त्यामुळे बरेच नुकसान झाले. पूर आला की लाईट तर जातातच, त्यामुळे काळोखात जेवढ्या वस्तू उचलता येतील तेवढे उचलत होतो. थोड्याच वेळात पाणी वाढू लागले आणि डोळे झोंबू लागले. मग लक्षात आले की दुकानात विकायला आणलेल्या खताच्या पिशव्या पाण्यातच विरघळल्या, त्यामुळे डोळे झोंबू लागलेत. मग मात्र आहे त्या कंडिशनला आम्ही वरती पहिल्या मजल्यावर जाऊन बसलो.
मग एक.
एक एक वस्तू आठवू लागलो. फोटो गेले, कपडे भिजले असतील. दुकानात असलेल्या वस्तूंची यादी तर न संपणारी होती. कारण आमच्या घरात पाच सहा फूट पाणी शिरले होते. आणि समोर तर शेताकडे बघवत नव्हते. समुद्रच वाटत होता. रात्रीची भयान शांतता, पाऊस आणि पाण्याचा आवाज. किती देवाची नावं घेतली, देव पण पाण्यात राहिले होते. काहीच सुचत नव्हते. रात्र कशीतरी गेली. सकाळ झाली तरी घरात एक फूट पाणी होते. समोर बघायची तर हिंमत होत नव्हती. पण डोंगरातून रस्ता होता, त्यामुळे दूध घेऊन रोज येणारा दादा आले. दुकानात कामाला असलेली माणसे जी रात्री आमच्याकडेच थांबली होती तीसुद्धा त्यांच्या घरी जाऊन आली. पाणी काही कमी होत नव्हते. सकाळ झाल्यामुळे भयान वाटत नसले तरी भीती मात्र कमी झाली नव्हती.
रस्त्यावर असलेले दहा बारा फूट पाणी बघून पोटात कसेसे होत होते. समोर तर अथांग सागर. कुणी कुणाला दिसत नव्हते. तेव्हा काही मोबाईल नव्हते त्यामुळे कोणाचे काही अपडेट कळत नव्हते. दुपार होईपर्यंत सर्व आवराआवर करायला घेतली होती. मी माझ्या त्या नव्या स्कूटीकडे रडवेली होऊन पाहत होती. चप्पल इकडे तिकडे झाल्या होत्या. असा हा अनपेक्षित आलेला पाहुणा आमचे घरच हलवून गेला. डोकं काहीच काम करत नव्हते. डोंगरातून जाणाऱ्या रस्त्याने येऊन काही माणसे सुक फरसाण, बिस्किट अशा वस्तू घेऊन गेले. पाणी कमी होवो न होवो, भूक तर लागेलच ना. बरेच जण खाली घरात पाणी आल्यामुळे डोंगरात राहत असल्याने नातेवाईकांकडे गेले होते. अचानक चार वाजता जोरात आवाज आला. वाचवा वाचवा जोरात किंकाळ्या. समोर दहा बारा फूट पाणी आणि वरून डोंगर खाली आला. डोळ्यासमोर असणारी कितीतरी माणसे त्या मातीच्या ढिगाखाली गाडली गेली. सगळीकडे हाहाकार. सैरावैरा पळत सुटली माणसे. बाहेरच्या बाजूला असलेली माणसांना होडीने सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. बाकी आतल्या बाजूला आलेली माणसे आमच्या घरात आली. त्या रात्री आम्ही सत्तर माणसे घरात होतो. काळोख झाला, लाईट नाही. पाणी कमी झाले नव्हते. त्यात ही घटना. आम्ही लहान मुले तर भीतीने कापत होतो. मोठी माणसं आम्हाला दाखवत नसली तरी आतून तुटली होती. अख्खी रात्र अशीच घालवली. दुसऱ्या दिवशी रस्त्यावरचे पाणी उतरले तरी शेतात पाणी होते. जिथे दरड आली तिथे तर कमरेएवढा चिखल होता. त्यातून आम्ही तिथूनच जवळ राहत असलेल्या माझ्या चुलत्यांकडे गेलो. असा हा पूर आणि त्यात कोसळलेली दरड. अनपेक्षित पाहुणे म्हणून आले आणि कितीतरी जणांचे जीव त्यात गेले. डोळ्यासमोरची पन्नास बावन्न माणसे त्यात गेली. खूप धक्कादायक दिवस होता तो सव्वीस जुलै दोन हजार पाच. त्यानंतर त्यानंतर मात्र पाऊस, पूर म्हटलं की भीती वाटते ती अजूनही. दरड कोसळली तर काय या भीतीने कापायला होते. नंतर मधली बरीच वर्षे अशीच गेली. हा पाहुणा काही आदरातिथ्य करून घ्यायला तेवढा मोठ्या प्रमाणावर आला नाही त्यामुळे हुश वाटत होते. पण आपल्याकडे आला नाही तरी केदारनाथला झालेली घटना, पुरात अडकलेली महालक्ष्मी एक्सप्रेस या बातम्या ऐकायला मन काही धजत नव्हते. अगदी दोन वर्षांपूर्वी सांगली कोल्हापूरच्या बातम्यासुद्धा बघताना आणि ऐकताना घाबरून जायला होत होते. माझे लग्न दोन हजार अकराला झाले. त्यानंतर मात्र आमच्या भागात काही तेवढा जोरदार पूर आला नव्हता. त्यामुळे काळ हेच औषध याप्रमाणे मनात असलेली भीती आता कमी झाली असली तरी जरा पाऊस झाला की माहेरी वरून अनपेक्षित पाहुणे म्हणजे मोठे मोठे दगड, काही दरडीची भीती कमी होऊ देत नव्हते. त्यात भर म्हणजे दोन हजार पंधराला आमच्याकडे कामाला येणाऱ्या एका नोकराची बायको वरून मोठा दगड आला आणि गेली. त्यामुळे पावसात सारखी आईला फोन करणे, फोन लागला नाही तर मनात वाईट विचारांची गर्दी व्हायची. हे सर्व किती नाही म्हटलं तरी व्हायचंच. दोन हजार सोळा साली समजले की अनपेक्षितपणे येणारा पाहुणा म्हणून ज्या पुराला दोष देत होतो किंवा मनात भीती बाळगून होतो त्या पुराच्या मागचे कारण तर अजूनच अनपेक्षित होते.
आता
याला काही लोक श्रद्धा म्हणतील, काही अंधश्रद्धा म्हणतील, पण जुन्या जाणत्या लोकांनी जे अनुभवलं ते आम्ही पण अनुभवलं म्हणून असेल.
सांगते.
मी उगाच कोड्यात पाडत नाही तुम्हाला. तर दोन हजार सोळाला माझ्या छोट्याचा जन्म झाला. त्यामुळे त्याला न्हाऊ घालायला जी सुनई यायची तिने आम्हाला सांगितले की काळ आणि सावित्री अशा आमच्या जवळच्या दोन नद्या आहेत. त्यांचा जिथे संगम होतो त्या संगमावर कोणती नदी पहिली येते यावर त्या वर्षी येणारा पूर आणि संकट अवलंबून असते. सावित्री नदी जर पहिली आली तर धोका नसतो, पण काळ नदी मात्र माणसाचा काळ होऊन येते.
सावित्री
हे ऐकल्यावर पोटात धस्स झालं. विश्वास बसत नव्हता. तेव्हा तिनेच सांगितलं, जेव्हा जीवितहानी झाली तेव्हा काळ नदीच पहिल्या पहिली आली होती. आतापर्यंत येऊन गेलेल्या पुराचा तिने पाढा वाचला, जो मी वरती लिहिलेला आहे तोच. तरी आमचा विश्वास बसत नव्हता. तेव्हा तिने सांगितले, यावर्षी म्हणजे दोन हजार सोळाला सुद्धा काळ नदीच पहिली आहे. तरी आमचा विश्वास बसत नव्हता. तिने सांगितलं तेव्हा चार दिवसांनी आषाढ अमावस्या होती. मुसळधार पाऊस, नदीचे वाढते पाणी आणि त्याच सोबत या अनपेक्षित पाहुण्याची भीती. दोन ऑगस्ट दोन हजार सोळाला आषाढ अमावस्या होती. जोरात पाऊस पडत होता आणि शेवटी परत एकदा काळ नदीने तिचे रूप दाखवले. आमच्या इथून काही अंतरावर असलेली सावित्री पूल तुटला. पूल तुटला आहे हे लक्षात येईपर्यंत अनेक गाड्या आणि त्यात अनेक जीव वाहून गेले. वाचवा वाचवाच्या आर्त किंकाळ्या येत होत्या. पण रात्रीची वेळ, त्यामुळे कोणाला काही समजले नाही. आणि जेव्हा समजले पूल तुटलाय तेव्हा त्या किंकाळ्या आठवल्या, पण काहीच उपयोग नव्हता. वेळ निघून गेली. तेव्हासुद्धा मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली होती. तेव्हापासून अनपेक्षित पाहुणी म्हणून येणारी ही काळ नदी मनाच्या भीतीने थरकाप उडवते.
आता
नुकताच मागच्या वर्षी बावीस जुलै दोन हजार एकवीसला येऊन गेलेला पूर, त्यामुळे ह्या सर्व आठवणी परत एकदा जाग्या झाल्या. ह्या वर्षीचा हा पूर म्हणजे खरोखरच अनपेक्षित पाहुणा ठरला हे मात्र खरं. कारण ज्या व्यक्तीचे वय चौऱ्याण्णव आहे त्या व्यक्तीने सुद्धा एवढं पाणी कधीच बघितलं नाही असा हा पूर पाहुणा म्हणून आला आणि जाताना सर्वांचं सर्व काही घेऊन गेला. जान है तो जहान है असे कितीतरी जरी म्हटलं तरी काडी काडी करून जमवलेला संसार जेव्हा डोळ्यादेखत मातीमोल होतो तेव्हा काय वाटते हे शब्दात सांगता येणार नाही. जेव्हा जनावर सोडून द्यावी लागतात तेव्हा डोळ्यात येणारं पाणी आणि कंठाशी आलेला आवंढा गिळत स्वतःच्या भावनांना बांधा घालावा लागतो. आता आलेला हा अनपेक्षित पाहुणा खरंच न भूतो न भविष्यती असा होता. दरवर्षी येणारा हा पाहुणा ह्यावर्षी मात्र सैरभैर वागला. त्याच्या आगत स्वागताची तयारी काही वेगळीच असते. सामानाची हलवाहलव, गाड्या नेऊन उंच जागेवर लावणे, चिमुकले हातसुद्धा मदतीला सरसावतात. सगळे अगदी स्वागताची जोरदार तयारी करतात. पण या वर्षी मात्र या पाहुण्याने आदरातिथ्य आम्हाला काही झेपलेच नाही. त्याची मर्यादाच त्याने ओलांडली. कोणाचा संपूर्ण तळमजला, कोणाचा पहिला मजला तर कोणाचा दुसरा मजला एवढी त्याने पातळी वाढवली. असे जर झाले तर दरवर्षी तुझा पाहुणचार करणे कसे बरं जमेल आम्हाला. पण आला होता तोच मनात राग घेऊन.
पण.
वाढता वाढता गेल्या ह्या पाहुण्याच्या अपेक्षा त्याला दरवर्षी मिळत होती. ती ठराविक जागा कमी पडली. त्याला अजून जागा हवी होती.
सगळे रडवेले झाले, हतबल झाले. काहींना रेस्क्यू करून, पत्रं फोडून, ग्रिल तोडून बाहेर काढण्यात आले. काहींनी तर पत्र्यावर बसून एकट्यानेच झुंज दिली. काहींनी साडीची झोळी, काहींनी शिडी, दोरी, तेल डबे आधार घेत जीव वाचवला. पण संसार त्याचं काय? तो मात्र हा पाहुणा उद्ध्वस्त करून गेला होता. खायला अन्न नाही, घालायला वस्त्र नाही. उतव आला की उत्सव वाटायचा आधी, पण आता मात्र या पाहुण्याने नाकात दम आणला. कोणाची दार तुटली, कोणाची खिडकी तुटली, कोणाचे शटर उघडले गेले, कोणाचे बांध तुटले तर कोणाची भिंत खिचली. चारही बाजूने पाणीच पाणी. दुसऱ्या दिवशी हळूहळू पाणी उतरू लागले. एक रात्र राहिलेल्या ह्या अनपेक्षित पाहुण्याने खूप पाहुणचार घेतला. बऱ्याच गोष्टी घेऊन गेला. घरातील प्रत्येक कोपऱ्यात खेळून त्याच्या खुणा सोडून गेला. या वर्षीसुद्धा संगमावर काळ नदी पहिली आली होती हे समजताच भीतीमुळे अजून लटपटायला झाले. पण सुदैवाने जीवितहानी झाली असे ऐकायला तर आले नाही. पण हीच नदी माझ्या माहेरीसुद्धा जवळून जाते.
तिथे काही बॅट.
बॅटरी असलेले हात वाचवा वाचवा करत नदीच्या पाण्यातून गेले. अर्थात रात्रीची वेळ असल्यामुळे पुढे काही कळले नाही. पेपर, लाईट नव्हते. त्यामुळे बातम्यांचे अपडेट नाहीत. जवळच एका गावात दरड कोसळली हे मात्र ऐकण्यात आले. पण ते गाव आणि माझे माहेर बरेच लांब, त्यामुळे तिथली बरीच माणसे दरडीत गाडली गेली. आड्याला लागलेले पाणी, सगळीकडे झालेला चिखल, एवढ्या वर्षात साठवलेलं सारं काही घेऊन गेला. कसं आवरायचं, काय सावरायचं या विचाराने मेंदू थकून गेला. साफसफाईसाठी सुद्धा कुठून सुरुवात करायची हेच कळत नव्हते. सगळीकडे चिखलाचे थरे, रडवेली अवस्था. सासूबाई अतिशय घाबरल्या. मुले केविलवाणी झालेली. आंघोळीला पाणी नाही. प्यायचं पाणी संपत आलेलं. घरात असलेल्या पाण्याच्या टाकीत पुराचे पाणी शिरलेले. छोटा तर आई दूध हवंय म्हणून रडत होता. आणि या साऱ्याकडे बघून उसनं अवसान आणून डोळ्यात आलेले अश्रू तिथेच रोखून मी सर्वांसाठी भात ठेवला, कुकर लावलं. वातावरण कसेही असले तरी जेवल्याशिवाय कशी काय ताकद येणार? भांडी घासायला सुद्धा पाऊस पडल्यावर पागोळीचे पाणी वापरले. रोखून ठेवलेल्या अश्रूंमुळे आवाज फुटत नव्हता. तितक्यात ताई ताई हाक मारत चिखलातून सावरत माझा चुलत भाऊ दूध आणि बिस्किट घेऊन आला. दुसऱ्याच दिवशी मामा त्याची मुले भाजी, प्यायचे पाणी, पीठ आणि बहिणीने पाठवलेला सुका खाऊ घेऊन आले. डोळ्यात आलेले पाणी सावरत परत एकदा त्यांच्या प्रेमाने मला उभे केले.
तिसऱ्या
दुसऱ्या दिवशी माझा मावस भाऊ आला मुंबईहून. पुलाव, थेपले, माझ्या मुलांसाठी टूथब्रशपासून लॉलीपॉपपर्यंत सारं काही वहिनीने आठवणीने त्याच्यासोबत दिले होते. फोन लागत नसताना सुद्धा सॅनिटरी पॅड, फिनेल तसेच काही पुसायला लागलं तर फडकी आणि खूप सारं खाऊ घेऊन दादा आला. त्या पुलाव थेपल्यातून तर वहिनीच्या मायेचा दरवळ येत होता. शेवटी टेरेसवर जाऊन फोन केला अन वहिनीशी फोनवर बोलताना एवढे दिवस दबलेल्या भावनांचा बांध सुटला.
कोणताही
कोणताही प्रसंग आला तरी सख्खा भाऊ नाही याची कमी माझे हे पाठीराखे मला कधीच जाणवू देत नाहीत. धावत पळत चिखलातून भाजी, पाणी, पीठ घेऊन येणाऱ्या पाठीराख्या भावांच्या मायेचा गंध त्यांनी दिलेल्या आधाराच्या स्पर्शातून, वस्तूंमधून दरवळत होता. अश्रूंचा पाऊस मात्र अव्यक्त भावनादेखील व्यक्त करत होता.
तो पाहुणा जाऊन वीस दिवस झाले तरी त्याने केलेला पसारा आम्ही आवरतोय. प्रत्येक गोष्ट किती वेळा धुवायला लागते. साध्या पाण्याने साफ करा, डेटॉल लिक्विडचे पाणी वापरा, फिनाईलने लादी साफ करा, काय तो सोहळा. असे हसत हसत म्हणायचं म्हणजे दुःख कमी होते, बाकी काही नाही. ती काळरात्र आठवली की अजूनही डोळ्यातून पाणी वाहू लागते. हे पाणी नुकसान झाले म्हणून नाही तर या एकदिवसीय पाहुण्याने घेतलेला पसारा आवरताना हतबल झाल्यामुळे येते. प्रत्येकाचे अंग मोडून आले होते. धंदे ठप्प झाले होते. वीस दिवस झाले तरी वातावरण पूर्ववत झाले नव्हते. सर्व विचारांनी मन थकून गेले होते. कारण यातून होणाऱ्या मानसिक त्रासाच्या लाटा माणसाला त्रास देतात हे मात्र नक्की. या अशा प्रसंगात मदतीचा महापूर आला. जात, धर्म, पंथ या साऱ्याचा मात्र या अनपेक्षित पाहुण्यामुळे विसर पडला. काय गेले, किती गेले, कसला हिशोब मांडू सांगू. मदतीसाठी मात्र लागली खूप रांग. जात, धर्म, पंथ गेले सगळे विसरून, माणुसकी हा एकच धर्म बाकी गेले विरून. एवढं होऊनसुद्धा ह्या पाहुण्याकडे सकारात्मक दृष्टीने बघायचं. शून्यातून का होईना नव्याने सुरुवात करायची. आपल्यापेक्षा ज्याची परिस्थिती जास्त त्रासदायक आहे त्याचे बघून आपले बरे म्हणायचं आणि आयुष्य पुढे जगायचं. कारण कुसुमाग्रजांनी त्यांच्या कवितेत म्हटलेले आहे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. परत एकदा भरारी घ्यायची हे मात्र नक्की. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.